नमस्कार, Mangal Marathi Recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मैद्याची इन्स्टंट चकली. भाजणीची चकली आपण बघितली आहे, आता आपण मैद्याची चकली बघतोय. पटकन होणारी आहे आणि टेस्टी असते ही, तर नक्की आवडेल तुम्हाला. तर बघूया त्यासाठी काय साहित्य लागेल. पण त्याआधी जर तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनाच्या बाजूला बेलचं बटन आहे, त्याला क्लिक केलं तरच तुमच्यापर्यंत माझ्या रेसिपी पोहोचतील आणि माझ्या रेसिपींना असाच सपोर्ट करत राहा. आणि तर बघूया आपण मैद्याची इन्स्टंट चकली. मैद्याच्या चकलीसाठी आपल्याला हवा आहे 1 कप मैदा, 2 टीस्पून तीळ, 1 टीस्पून ओवा, पाव टीस्पून हिंग, 2 टीस्पून लाल मिरची पावडर आणि मीठ चवीनुसार. प्रथम आपण मैदा उकडून घेणार आहोत, म्हणजे पोटली बांधायची आहे, ती बघूया आपण कशी बांधायची. आणि मैद्याची पोटली बांधण्यासाठी मी एक सफेद कपडा घेतला आहे स्वच्छ, आणि याच्यामध्ये मी मैदा त्याला सैलसर गाठ बांधायची आपल्याला. त्याला सैलसर गाठ बांधायची आहे आणि आपल्याला हे उकडत घालायचं आहे. सैलसर गाठ घट्ट पाहिजे, पण त्याचं मोटली ही बांधताना आपल्याला थोडीशी सैलसर पाहिजे की त्याला पीठ उकडायला मिळेल अशा प्रकारे. आणि आपण हे आता उकडत ठेवणार आहोत. कुकर घेतला आहे मी, त्याच्यात मी 1 ग्लास पाणी टाकणार आहे आणि त्याच्यात ही अशी जाळी ठेवणार आहे. आणि याच्यामध्ये हा डबा ठेवून डब्यात ही पोटली ठेवायची आपल्याला आणि याचं झाकण लावायचं आहे. त्याला शिट्टी नको आपल्याला, शिट्टी काढायची आणि हे झाकण लावायचं आणि आपल्याला हे 20 मिनटं उकडून घ्यायचं आहे. आपण 20 मिनटं उकडून घेतलं पीठ, ते आपण सोडून घेऊया. घट्ट होत आहे आणि याला फोडून घ्यायचं आहे आपण. गरम आहे. आपण पीठ सगळं छान फोडून घेतलं आहे आणि ह्याला मैद्याच्या चाळणीने चाळून घेतलं आहे मी, म्हणजे ते छान सगळे गुठळ्या मोडतील. आता याच्यामध्ये मी घालणार आहे तीळ, ओवा, हिंग, मीठ आणि लाल तिखट सगळं एकत्र करून घ्यायचं आपल्याला छानपैकी. आणि याला आपण तेलाचं कडकडीत मोहन घालणार आहोत. मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपण हाताने मिक्स करून घेणार आहोत. आणि आपण आता याचा घट्टसर गोळा करून घेणार आहोत. साधं पाणी आहे, अगदी थोडं थोडं पाणी घेऊन आपण भिजवायचं आहे. आपलं पीठ मळून झालं आहे, छान गोळा तयार करायचा आहे. याला मी थोडासा तेलाचा हात लावणार आहे, अगदी थोडासा. आणि याला असा लांबट गोल सिलेंडरसारखा आकार द्यायचा आहे आपल्याला. मी चकलीचं भांडं घेतलं आहे, याला मी चकलीचं पात ऑलरेडी लावलं आहे. आतून मी तेल लावणार आहे आणि यात हे पीठ टाकायचं आहे आपल्याला आणि भांडं बंद करून घ्यायचं आहे. भांडं लावून घ्यायचं आहे, पूर्ण लावून झालं आहे. मी आता ह्याच्यातच चकल्या पडणार आहेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बटर पेपरवर किंवा एका थाळीत तरी हे करू शकता. मी ह्याच्यात चकल्या पाडणार आहे. छान राऊंड राऊंड शेप द्यायचा आहे आपल्याला. 3 ते 4 चकल्या करणार आहे मी. तेल तापत ठेवलं आहे मी. आपण चकल्या तळून घेऊया. मध्यम आचेवर आपल्याला चकल्या तळायच्या आहेत. तेल तापलं आहे आपलं, याच्यात मी चकल्या टाकणार आहे, तेलात सोडणार आहे. 2 चकल्या तळायच्या आहेत एका वेळेला.
चकल्या कधी पटकन उलटायच्या नाही. हे जे बुडबुडे येत आहेत ते थोडेसे कमी झाले का मग आपण उलटायच्या त्या. उलटणार आहे मी. तयार आहेत आपल्या चकल्या, काढून घेऊया आपण. टिश्यू पेपरवर काढणार आहे मी आणि अशाच आपण बाकीच्या पण करून घेऊया. तयार आहेत आपल्या मैद्याच्या चकल्या, अतिशय सुंदर झाली आहेत, खुसखुशीत झालेल्या आहेत. तुम्हाला नक्की आवडतील, करून बघा तुम्ही. तयार आहे आपली मैद्याची इन्स्टंट चकली, अतिशय खुसखुशीत, टेस्टी आणि मस्त झालेली आहे. नक्की आवडेल तुम्हाला, नक्की करून बघा आणि तुमचे अनुभव नक्की मला कळवा आणि असाच सपोर्ट करत राहा. आणि माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनाच्या बाजूला बेलचं बटन आहे, त्याला क्लिक केलं तर तुम्हाला माझ्या येणाऱ्या रेसिपींचं नोटिफिकेशन मिळत राहील. आणि माझ्या रेसिपींना लाईक पण द्या, त्यांना शेअर पण जरूर करा. आणि जर तुम्हाला माझं चॅनल सबस्क्राईब करायला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही माझ्या फोटोवर क्लिक केलं तर तुम्हाला माझं चॅनल सबस्क्राईब करणं सोपं जाईल. आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.